बातमी आहे औसा लातूरमधून. औसा मतदारसंघातील कासार शिरसी, कासार बालकुंदा, ममदापूर, तांबाळा येथील गेल्या दहा वर्षांपासून महिला मजूर वनरोपवाटिका म्हणून काम करत होती. गेल्या तीन महिन्यांपासून कासार शिरसीसह चार गावात वन विभागाच्या माध्यमातून कोणीही यावा ऑनलाईन मस्टर हजेरीमध्ये काम करणारे वेगळे आणि पैसे अर्थात मलिदा लाटणारे वेगळे असल्याचे आमरण उपोषणकर्त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे लाडक्या बहिणींना संबंधित वन विभागात उघड उघड भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत आम्ही लाडके भाऊ आमदार अभिमन्यू पवार यांना हक्काने मतदान केलंय आणि आज आम्ही निलंगा येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसांपासून अन्न पाणी त्याग करून आमरण उपोषण करतोय. हे दुर्दैव आहे आमच्यासाठी. त्यामुळे लाडक्या बहिणींना न्याय मिळवून देण्यासाठी लाडका भाऊ आमदार अभिमन्यू पवार यांनी आम्हाला कामावरती घेण्यासाठी व थकीत असलेल्या तीन महिन्याचे पगार मिळवून देण्यासाठी आमच्या घराची जेणेकरून चूल पेटेल अशी मागणी लाडक्या बहिणींनी लाडका भाऊ आमदार अभिमन्यू पवारांकडे केली आहे. हे काय कमी होतं की काय, याहून अधिक म्हणजे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घनवन व जंगल संरक्षण करणाऱ्या रायप्पा नामदेव मंडळ राहणार वाडी कासार शिरसी येथील रहिवासी याला आमच्या विभागाचा गैरव्यवहार चव्हाट्यावर आणतोय या दृष्ट विचाराने चक्क कामावरूनच काढून टाकले. एवढे वर्ष एवढे महिने इमानदारीने केलेल्या कामाचा पुरस्कार बहुतेक कामावरून काढत तुझा पगार देणार नाही, तुला काय करायचं ते कर असं सांगत खालच्या पातळीवरचे बोलवून रायप्पा या कर्मचाऱ्याला हकलून दिले. ते हिंदीत म्हणायचे की मरता क्या नहीं करता, या म्हणीप्रमाणे रायप्पा मंडले यांनी लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाचे शस्त्र वापरत थेट आमदार अभिमन्यू पवार यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. लाडके भाऊ आमदार अभिमन्यू पवार लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना न्याय कधी मिळवून देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. या तीन दिवसांच्या आमरण उपोषण करणाऱ्या महिला व पुरुष रायप्पा मंडले, फुलाबाई कळवले, अनुसया सारगे, विठाबाई कुंभार, सुनीता कावले, कविता बस्ते, शोभा मुतळबे, संगीता हुरे, लक्ष्मीबाई सारगे, सखाराम सारगे, दुर्पता मुचलंबे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अन्नपाणी त्याग करून आपल्या मागणीसाठी बसलेल्या लाडक्या बहिणी व लाडके भाऊ यांना काय वेदना झाल्या असतील, काय मागणी त्यांनी केलेली आहे हे आपण ऐकूयात थेट.
कशासाठी बसलो आज तुम्ही आता सांगितलं की लाडक्या बहिणी हो मी रस्त्यावर बसलो, लाडका भाऊ तर आमचं न्याय देईल अशी अपेक्षा तुम्ही केलं, काय सांगाल, काय म्हणत
मी फुलाबाई अंबादास कावले, कासार बालकुंद्यात राहतो आम्ही. रोप वाट वाटिकेत काम करतो.
हो.
आम्हाला कामाहून दहा दहा वर्षे काम केलं आम्ही. दहा वर्षाच्या नंतर बसविल्यात आम्हाला कामाहून चक काढून टाकल्यात आणि आता आम्हाला कामावर घ्यावं असं आमची इच्छा आहे. कामाहून घ्यावं आणि आमची तीन महिन्याची पगार रुकली आहे. तीन महिन्याची पगार बी द्यावं आणि आम्हाला कामावर तात्काळ कामावर घ्यावं असं माझी इच्छा आहे. आणि आम्हाला ह्याच्यासाठी आम्ही निलंग्याला आला.
तुम्ही आता म्हणलं होतं की आम्ही लाडक्या बहिणी आहोत.
हा, लाडक्या बहिणी हाव आम्ही आणि अभिमन्यू पवारच्या आम्ही अभिमन्यू पवारला टाकला मतदान.
बर.
त्यांनी बी न्याय द्यावा आम्हाला, आमची इच्छा आहे. आणि कुठे का राहणार ते न्याय द्यावा आम्हाला येऊन, हेच आम्हाला निलंग्याच्या हे- ह्याच्यापाशी बसले आम्ही.
आता तुम्ही लाडक्या बहिणी सगळ्या आमरण उपोषणाला बसलो, मग लाडक्या भाऊला हे माहिती आहे का?
हम्म. नाही, आता कळल की, आता कळल तेव्हा देतील न्याय, जेव्हा आले तेव्हा
बर. तुम्हाला गॅरंटी आहे की न्याय देतील लाडका भाऊ?
देतील तेव्हा उठता आम्ही इथून.
बर बर.
हम्म.
नमस्कार सर, मी रायप्पा नामदेव मंडले, राहणार वाडी कासार शिरसी. सर, मागणी म्हणजे ना, पहिली मागणी माझी आहे की कासार शिरसी, कासार बालकुंदा, तांबाळा, ममदापूर इथं प्रत्यक्षात रोपवाटिकेमध्ये काम करणारे मजूर दहा असतात, पण तिथं म, प्रत्यक्षात जरा तुम्ही म्हणजे न मास्टरला, ऑनलाईनच्या मास्टरला बघितलं तर तुम्हाला तिथं पंधरा सोळा मजूर दिसतात. हां, म्हणजे प्रत्येक सगळीकडे चालू आहे. चार रोपवाटिका आहेत ना कासार शिरसी पीठमध्ये, सगळीकडे हेच प्रकार चालू आहे सगळीकडे. आणि याच्या माध्यमातून शासनाचा फसवणूक चालू आहे. आणि राहिला दुसरा मुद्दा, त्याच्यावर चौकशी होऊन कठोर कारवाई झाली पाहिजे.
मला सांगा, तुम्ही का म्हणून कामाला होता, किती महिने तुमची पगार पेंडिंग आहे आणि तुमच्या बाबतीत काय सांगितलं जातं?
सर, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला वनमजूर म्हणून मी जंगल संरक्षणचं काम करतोय सर. पाच सात वर्षापासून मी जंगल संरक्षणचं काम करतोय. जंगल संरक्षण म्हणजे डिपार्टमेंटच्या अंतर्गत काम येते सर हे. तर डिपार्टमेंटचं मी काम करत असताना मला डिपार्टमेंटचं पेमेंट दिला जात नाही. घनवन आहे, घनवन पण डिपार्टमेंटच्या अंतर्गत काम असतंय. इथं सुद्धा आम्हीच काम करताव, पण डिपार्टमेंटचं पेमेंट दिला जात नाही.
या संदर्भात तुम्ही वरिष्ठ अधिकारी जे कोणी असतील तुमचे किंवा ते जे मॅडम आहेत, अं, त्यांच्यासोबत बोलणं झालं का, काही चर्चा झाली का?
हम्म. नाही, बोलणं झालं ना, नाही म्हणतात त्यांनी, ते पेमेंट नसते काय नाही, तुला करायचं तर कर, असं गरीब आहेस.
तर असंही त्या ठिकाणी सांगण्यात आलं की बाबा हे पाच मंडळामध्ये किंवा चार ठिकाणी त्या ठिकाणी नर्सरी आहेत, त्या ठिकाणी रोपवाटिकाच्या महिला असतात ते कामाला, त्यांची पगारीमध्ये अं, कपात केली जाते किंवा प्रत्यक्षात ते नसतात, मात्र त्यांची हजेरी एका घरातील माणसं घालून ते पैसे उचलतात असा आरोप आहे.
हम्म.
तर त्या विषयामध्ये काय काय सांगाल?
तिथं ते गोष्ट सर सत्य आहे, मी बोलत नाही. दिव्य मराठीचं पत्रकारानं स्वतः जाऊन तिथं कासार बालकोंद्याला जाऊन स्वतः हम्म, चौकशी करून स्वतः त्यानं व्हिडिओ व्हिडिओ वगैरे सगळे केले त्यानं. त्याच्याकडे सगळं पूर्ण माहिती आहे तुम्हाला. ते त्यांना अं, दिव्य मराठीच्या पेपर.
आता आता तुम्ही किती दिवस हे आमरण उपोषण करणार आहात, कसं?
मला जोपर्यंत न्याय भेटत नाही, आम्हाला गरजू लोकांना काम दिलं पाहिजे.
बर. बर.
बोगस नाव नाव न लावता असल्या गरजू लोकांना काम दिलं पाहिजे रोपवाटिकेमध्ये. आणि माझं मी संरक्षण जंगल संरक्षणचं काम करतो तर मला जंगल संरक्षणचं नॉर्मलचं डिपार्टमेंटचं पेमेंट मला भेटला पाहिजे. जोपर्यंत चार पाच महिन्याचं डिपार्टमेंटचं पेमेंट मला इत- द्यावं मागलं पण, आणि इथून मला कंटिन्यू डिपार्टमेंटचं नॉर्मलचा पगार द्यावं.
किती महिन्याचं?
जोपर्यंत देत नाही तोपर्यंत इथून मी उठणार नाही.
अं, तुमच्या डिपार्टमेंटला अं, प्रमुख अधिकारी कोण आहे?
नारायणवाडे साहेब म्हणून आहेत वनपाल.
आता सध्या तर अं, कोणीतरी मॅडम आहेत ना?
अं, ते वनरक्षक आहेत मिटकरी मॅडम.
मग त्यासोबत काय चर्चा झाली का किंवा ते काय म्हणाले?
चर्चा झाली की त्यांच्यासोबत. त्यांनी म्हणतात नाही इथं काय नसते, तसलं काय नसते, तुला काम करायचं तर कर, नसतं घरी बैस.
बर, मग तुमची भूमिका काय शेवट?
भूमिका म्हणजे मला फक्त न्याय पाहिजे. मी जे काम करतो त्या कामाचा मला मोबदला भेटला पाहिजे, मला न्याय पाहिजे.
ह्या आमरण आमरण उपोषण म्हणजे याच्यामध्ये जीव पण जाऊ शकतं, म्हणजे तब्येत पण आरोग्य पण अं, खराब होऊ शकतं.
राहू दे ना, आता मला न्याय पाहिजे. आता जीव गेला तर काय अं, का फरक पडणार आहे थोडंच. मला मला कामावरूनच काढून टाकले आता. आता राह राहिलो जगलो तर काय फरक पडणार आहे. मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं की मला न्याय पाहिजे.
Bureau report, A P N Maharashtra news, Aslam Zarekar, Ausa, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.